शिंदे साहेब, आदरणीय दिलीप गुर्ले गुलाब पाटील यांचा शिवसैनिक आपल्याला नम्रपणे विनंती करतोय की आपल्याला काही करून भाजपच्या बरोबर राहायचं आहे आणि रक्षाताईच्या रक्षाताईच्या कमळासमोरचं बटन आपल्याला नक्की दाबायचं. सुतगिरणीला आता आदरणीय घनश्याम भाऊ सांगतायत, सुतगिरणीला नोटीस आली, एकोणऐंशी कोटी चौऱ्याऐंशी करोडची नोटीस आलेली. मी मागे सांगायचो ना तुम्हाला, सुतगिरणीचं काही खरं नाही आहे बुवा. तुम्हाला खोटं वाटायचं, तुम्हाला वाटतं की हा दाढीवाला सारखं फेकाता फेकत नाही आहे बुवा, मी फेकाफेक करणार नाही आहे बरं. स्ट्रेट फॉरवर्ड आपलं, डाकाला जायचं लोटा लपवायचं नाही, असा आपला कार्यक्रम आहे. आणि तुमच्या भरोश्यावर आहे आपण, आपल्याला कोणा नेत्याची गरज नाही आहे, मला शिवसैनिकांची गरज आहे. आणि मला पाहिजे शंभर टक्के की चोपड्याचा शिवसैनिक मी आवाज दिल्यानंतर कुठल्याही परिस्थितीत धावून आल्याशिवाय राहणार नाही, हे समोरच दिसतंय. शिवसैनिक खतरनाक आहे चोपड्याचा, सांगायची गरजच नाही आहे. तुमचा प्रेम, तुमचा विश्वास आणि तुम्ही माझ्यापुढे खंबीरपणे उभे असल्यानंतर मी बाकी कशाला विचार करू? मला मान सन्मान कोणाकडनं पाहिजे? माझ्या लोकांकडनं, माझ्याकडनं तुम्हाला मान सन्मान दिला पाहिजे. वरच्यांनी मान सन्मान दिला नाही म्हणून मी कमी होत नाही. वकील साहेब माझा फोटो टाकला नाही म्हणजे चंद्रकांत सोनवणेला ओळखत नाही असं समजू नका बरं. मला मी जेव्हा सहावी सातवीत होता ना तेव्हापासून जळगावमध्ये सर्व ओळखतात. अकरावी बारावी झाला तेव्हा पूर्ण जिल्ह्यामध्ये ओळखायचे. आणि तुम्ही म्हणतात गुंड आहे, गुंडो को तो सगळे डरते यार, मैं तो पहिले से गुंडा हूं. त्यामुळे मला माझी ओळखीची गरज नाही, माझ्या फोटोची गरज नाही. कारण चोपडा तालुक्यातला गल्लीतला लहान पोरगा असेल, अगदी झोपडीतला लहान पोरगा असेल, त्यालाही माहिती आहे की हा चंद्रकांत सोनवणे तो तिथे बोलतो, चंदू काका थांबा मला बोलायचंय. ही किमया जी आहे ही तुमच्या एका मताची किमया आहे. आज मला गल्ली गल्लीमध्ये चोपड्याच्या ओळखतात, झोपडपट्टी ते ओळखतात. ही ओळख कोणामुळे निर्माण झाली असेल तर माझ्या या कट्टर शिवसैनिकांनी जे माझ्या मागे उभे राहिले आणि जे सातत्याने माझ्या मागे उभे राहत आहेत त्या शिवसैनिकांमुळे मला ही ओळख भेटलेली. तर नम्रपणे सांग, आपल्याला हीच विनंती करणार आहे की कुठल्याही परिस्थितीत तालुक्यामध्ये दाखवून द्या पुन्हा की मागच्या वेळेला सत्तर हजार होता, यावेळेला पंच्याहत्तर हजाराचा लीड आम्ही तालुक्यात देऊ. यासाठी सज्ज व्हा, यासाठी तयार व्हा आणि यासाठी लढण्यासाठी तयार होऊन घरी गेल्याबरोबर आपल्या गल्लीमध्ये, आपल्या वाड्यामध्ये, आपल्या एरियामध्ये सर्वांना सांगा की आपल्याला यावेळेला कुठल्याही परिस्थितीत मोदी साहेबांना मतदान करायचंय, रक्षाताईंच्या कमळाला मतदान करायचंय, त्यांना विजयी करायचंय.
खाली जेवणाची व्यवस्था केलेली आहे. ते एका वेळेला सर्व बसणार नाही म्हणून टप्प्याटप्प्याने बसा. हे आपलं कुटुंब आहे. ज्याच्या घरी लग्न असतो तो किंवा नातेवाईक असतात ते उशिरा बसतात. आपल्या सर्वांच्याच घरी लग्न आहे आणि हे लग्न असल्यामुळे काही टप्प्याने बसा, बाकीच्यांनी नका. गावात येऊन प्रत्येक कार्यकर्त्याला भेटण्याचा प्रयत्न करतात. आजही मला जाणवलं की काही ठिकाणी आपले शिवदूत, शाखा प्रमुख, यादी प्रमुख, काही लोक आज आलेले नाही. पुढच्या वेळेला मात्र आता मी वह्या ठेवलेल्या होत्या प्रत्येक विभाग वाईज, त्याच्यामध्ये ज्या गावाचे राहिले असतील त्यांनी पुढच्या वेळेला नक्की या. पुढचं युद्ध आपल्याला राहणार आहे. हे युद्ध आहे तेरा तारखेला संपून जाईल. पुढची खरी लढाई जी आहे ती ऑक्टोबर मध्ये आपल्याला लढायची आणि त्यासाठी आतापासून आपल्याला तयारी करावी. तयारी शिवसैनिकांची सातत्याने असते. विकास कामात आपण कुठेही कमी पडणार नाही. पण काही येऊन तुमच्या बुद्धिभेद करतील, काही येऊन तुम्हाला चुकीचं मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न करतील, काही लोक तुम्हाला जातीचं समीकरण सांगतील. यांच्यापासून स्वतः स्वतःला सांभाळा आणि या विकासासाठी आपल्याला एक राहावं लागेल, एका दिलाने राहावं लागेल आणि एका विचाराने काम करावं लागेल. आपल्या साऱ्यांना मनापासून मनापासून धन्यवाद मानतो आपल्या साऱ्यांचे. आणि जीवनाला जाताना गडबड होणार नाही, एक शिस्त आपण दाखवून द्यावी ही विनंती करतो. तुम्ही सारेजण आलात त्याबद्दल मनापासून आभार मानतो. बाहेर ऊन खूप आहे, अजून पंधरवाडा उन्हाचा आहे. उन्हामध्ये फिरताना स्वतःची काळजी घ्या. विशेष करून ज्यांना कोविड झालं होतं त्यांनी जास्त काळजी घ्या. भरपूर पाणी प्या, सर्वांची काळजी घ्या. देवाला प्रार्थना करतो की माझ्या शिवसैनिकाला दीर्घायुष्य लाभू दे, चांगलं आरोग्य लाभू दे, याच्या अजून सत्कर्म होऊ दे, आई वडिलांची सेवा घडू दे आणि मोदी सरकार हे चारशे पार पुन्हा येऊ दे ही विनंती करतो. मी सांगणार आहात ठिकाणी का नाही? तुमची इच्छा आहे ना? इच्छा काही लोक मध्या मनस्थितीत असतात, ते तुझ्या मध्यस्थितीत असणाऱ्यांना नम्र विनंती आहे, तुमचा माझ्यावर विश्वास आहे ना? तुमचा जर माझ्यावर विश्वास असेल तर मी तुमच्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही. लोकसभेच्या खासदाराने आपल्याला निधी दिला नाही तरी चालेल, आपल्याला निधी द्यायला आदरणीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे सक्षम आहेत आणि आमदार दादा सोनवणे सक्षम आहे. बोलताना यांनी सांगितलं की दोनशे कोटीचा रस्ता आला. नाही नाही साहेब, साडेचारशे कोटीचे काम आपले पुन्हा मंजूर होणार आहेत. जूनच्या पहिल्या आठवड्यामध्ये त्या कामाच्या वर्क ऑर्डर होऊन जातील अशी अपेक्षा आहे. एक रस्ता निमगावांपासून तर वरती वैजापूर पर्यंत संपूर्ण कॉन्क्रिटीकरणचा रस्ता मंजूर झालेला आहे. दुसरा रस्ता आहे आपला उदगाव पासून तर डायरेक्ट सतराशे पर्यंत तोही कॉन्क्रिटीकरणचा मंजूर झालाय आणि तिसरा रस्ता आहे किनगाव पासून तर जळगाव पर्यंत. हे सारे रस्ते आदरणीय एकनाथराव शिंदे साहेबांनी, आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी आणि आदरणीय अजितदादा पवार यांच्या मार्गदर्शनाखाली आमदार दादा सोनवणे यांनी मंजूर करून घेतलं. ही साडेचारशे कोटीची कामं आता आपण पुन्हा मंजूर केली. आधीची बाराशे साडेबाराशे कोटीची कामं चालू आहेत. आणि आपल्याला आपल्या कामाचा विषय नाही. मला माहिती आहे की चोपडा तालुका एका विचाराने, विकासाच्या विचाराने एका वेगळ्या दिशेने जातोय. मागचा बॅकलॉग भरून काढायचा का बॅकलॉग भरून काढायचा असेल तर आपल्या मनामध्ये एकच विचार ठेवावा लागेल की आपल्याला भगवा आणि हिंदुत्व हा विषय न सोडता आपल्याला त्याच्याबरोबर राहून पुन्हा आपल्याला केंद्रामध्ये मोदी साहेबांचं सरकार हे कसं येईल यासाठी आपल्याला सातत्याने प्रयत्न करावा. एका साईडला बघा तुम्ही, स्टेजवरती बसणाऱ्यांची गर्दी असते. हे स्टेजवर बसणारे नेते आणि त्यांचे जे कार्यकर्ते, एकीकडे आपण बघता की प्रभू रामचंद्राचं मंदिर आपण उभं केलं, दुसरीकडे हे श्रीरामाला आता लोचतंय. श्रीरामाच्या खिशात पैसे काढणे चालू झालेले आहेत. एक आमदार तर रोज तीन हजार रुपये गाडीचे घेतोय. राष्ट्रवादीचा एक आमदार हा त्या श्रीरामाकडून प्रचाराचे पैसे घेतोय. प्रत्येक जण त्या प्रचाराचे पैसे त्या श्रीरामाकडून उपटण्याचं काम चालू केले. दुर्दैवाने सांगायचं वाटतं, आदरणीय या तालुक्याचे मोठे नेते, आपल्याला सर्वांना माहिती आहे, गोड बोलणारे नेते, या नेत्याने सुद्धा एवढं मोठं राष्ट्रवादीने दिलं. आदरणीय शरद पवार साहेबांना यांनी एवढं मोठं दिल्यावर सुद्धा यांनी त्या श्रीरामाकडनं गाडी घेतली आणि त्या गाडीचे पैसे त्या श्रीरामाला दिले. तर गाडी तुम्ही वापरू शकत नाही आणि कसा तुम्ही पक्ष वाढवणार आणि कसं तुम्हाला लीड भेटणार? आम्ही लीड भेटू देऊ का? अरे हे आमच्या शिवसैनिक आहे. खिशात पैसे नसतील तर दुसऱ्याला मागतील, दुसऱ्याची गाडी घेतील आणि कार्यक्रमाला येतील. हा शिवसैनिक आहे. राष्ट्रवादी आणि तसे नाही, स्वतःच्या पैशांनी पक्षासाठी, भगव्यासाठी स्वतःचं रक्त सांडण्याची जरी वेळ आली तरी मागे न फिरणारा शिवसैनिक या तालुक्याने सातत्याने पाहिलंय. कन्हैया बंधूंचं उदाहरण आपल्या साऱ्यांच्या समोर आहे. त्या कन्हैया बंधूंनी शिवसेना वाढवत असताना या तालुक्याला एक विकास दिला, एक विचार दिला आणि हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरेंचे विचार तळागाळाच्या लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम कन्हैया बंधूंनी केलं. आणि त्यांच्या टाळूवरती ज्यांनी लोणी खाल्लं तो आता मात्र राष्ट्रवादीच्या अरुणभाई बालकर्णीच्या मांडीला मांडी लावून बसतोय. कोण बसतोय माहितीये ना तुम्हाला? दाढी बसतोय, दाढी. तुम्हाला माहितीये चांगल्या पद्धतीने या चाऱ्यांनी या तालुक्याच्या विकासाकडे लक्ष दिलं नव्हतं. यांचं लक्ष कुठे होतं? फक्त सर्व पक्षीय पॅनल करायचं, सर्व पक्षीय पॅनल करून या तालुक्याचा संपूर्ण सहकाराचा विकास थांबवायचा, संपूर्ण सहकार थांबवायचं हे काम यांनी नक्की केलं. मित्रांनो, मला माहितीये तुम्ही दहा वाजेपासून आला, घरून नऊ वाजेपासून निघालात आणि तुम्हाला हेच विचारायचं होतं की आम्ही नक्की काय करायचं. गेल्या पंधरा दिवसापासून तुमचे पाय पाय सरसरताय की मी कुणाचा प्रचार करू. साध्या मनस्थिती तुमची अशी होती, तुम्हाला नेत्यांचे फोन येत होते, पण तुम्ही त्यांना सांगत होते आम्हाला आदेश आला. आज तुम्हाला नम्रपणे हात जोडून विनंती करतो, आदरणीय हिंदू हृदय सम्राट सर सेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा शिवसेना.